नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक एक संख्याज्ञान उपघटक 2 तीन अंकी पर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे. व्यवसाय. प्रश्न पहिला, 569 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, संख्या आपल्याला अक्षरात दिलेली आहे आणि ही संख्या अंकात कोणत्या पर्यायामध्ये बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. संख्या काय सांगितली आपल्याला? 569. आता पर्याय क्रमांक 1 आहे 560. मित्रांनो, 560 चुकीचं आहे. त्यानंतर 570 पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 569. मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 569 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 596. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 569. प्रश्न नंबर 2, 808 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, संख्या आपल्याला सांगितलेली आहे 808. आता पर्याय क्रमांक 1 880, पर्याय क्रमांक 1 चुकीचा. पर्याय क्रमांक 2 808. मित्रांनो, हा पर्याय बरोबर आहे 808. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता पर्याय क्रमांक 3 आहे 088, पर्याय क्रमांक 3 चुकीचा. पर्याय क्रमांक 4 888 हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 808. प्रश्न नंबर 3, 675 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 675 म्हणजे 675. बघा, 675 म्हणजे 700ला 25 कमी. मग आता आपण पर्यायांमध्ये जाऊया. पर्याय क्रमांक 1 आहे 775, हा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2 आहे 750, हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 आहे 675. आपल्याला संख्या सांगितलेली आहे 675. मित्रांनो, 675 आणि 675 एकच आहे. 675 म्हणजेच 675, कारण की 700ला 25 कमी. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 675 म्हणजे 675. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 4 700. पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 675 किंवा 675. प्रश्न नंबर 4, 440 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 440. आता पर्याय क्रमांक 1 आहे 404, पर्याय क्रमांक 1 चुकीचा. पर्याय क्रमांक 2 आहे 4004, पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा. पर्याय क्रमांक 3 044 चुकीचा. पर्याय क्रमांक 4 आहे 440. मित्रांनो, चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 440.
प्रश्न नंबर 5, 825 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, संख्या आपल्याला दिलेली आहे अक्षरामध्ये, आपल्याला अंकात ओळखायची आहे. आता 825, आता 825 म्हणजे 800 आणि शंभराचा पाव भाग, शंभराचा पाव भाग म्हणजे 25, याला आपण 825 म्हणतो, म्हणजे 825. आता पर्याय क्रमांक 1 आहे 875, पर्याय क्रमांक 1 चुकीचा, पर्याय क्रमांक 2 850 चुकीचा, पर्याय क्रमांक 3 775 चुकीचा. मित्रांनो, पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 825. 825लाच आपण 825 असं सुद्धा म्हणतो. पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 6, 525 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 525, मग आता पर्याय क्रमांक 1 आहे 550 चुकीचा, पर्याय क्रमांक 2 525. मित्रांनो, हा पर्याय बरोबर आहे. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 525. आता या ठिकाणी 525 असं जरी म्हटलं असतं तरी सुद्धा उत्तर पर्याय क्रमांक 2च आलं असतं, कारण की 525 म्हणजे सुद्धा 525 आणि 525 म्हणजे सुद्धा 525च. पर्याय क्रमांक 3 आहे 575, पर्याय क्रमांक 3 चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 500. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 सुद्धा चुकीचा आहे. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 525. प्रश्न नंबर 7, 702 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 702, पर्याय क्रमांक 1 आहे 720, पर्याय क्रमांक 1 चुकीचा, पर्याय क्रमांक 2 207, पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा आहे, पर्याय क्रमांक 3 आहे 702. मित्रांनो, सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 702 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 270. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 702. प्रश्न नंबर 8, 660 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 660, पर्याय क्रमांक 1 आहे 606 चुकीचा, पर्याय क्रमांक 2 066 चुकीचा, पर्याय क्रमांक 3 आहे 660. मित्रांनो, आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 660 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 666. मित्रांनो, पर्याय क्रमांक 4 चुकीचा आहे. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 9, 450 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 450 म्हणजे 400 आणि शंभराचा अर्धा भाग, अर्धा भाग म्हणजे 50, 450 म्हणजे 450, 450 किंवा 450 किंवा 450 दोन्ही पण एकच आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 450. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 450 म्हणजे 450. पर्याय क्रमांक 2 आहे 375 चुकीचा. पर्याय क्रमांक 3 आहे 425 चुकीचा आणि पर्याय क्रमांक 4 आहे 475. मित्रांनो, हा पर्यायसुद्धा चुकीचा आहे. 450 म्हणजे 450. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 10, 888 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, संख्या आपल्याला अक्षरात दिलेली आहे, आपल्याला अंकात ओळखायची आहे. संख्या आहे 888. पर्याय क्रमांक 1 808, पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2 880, पर्याय क्रमांक 2 चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 888. मित्रांनो, दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 888 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 800. पर्याय क्रमांक 4 सुद्धा चुकीचा आहे. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 888. प्रश्न नंबर 11, 302 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 302 पर्याय क्रमांक 1 आहे 3002, पर्याय क्रमांक 1 चुकीचा. पर्याय क्रमांक 2 आहे 302. मित्रांनो, 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 302. आता पर्याय क्रमांक 3 आहे 32, हा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 032, हा सुद्धा चुकीचा आहे. 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 302. प्रश्न नंबर 12, 809 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 809. आता पर्याय क्रमांक 1 आहे 89, पर्याय क्रमांक 1 चुकीचा. पर्याय क्रमांक 2 आहे 809. मित्रांनो, 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 809. पर्याय क्रमांक 3 आहे 089 चुकीचा. पर्याय क्रमांक 4 आहे 908, हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 809. प्रश्न नंबर 13, 404 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 404. 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 2 आहे 440 चुकीचा. पर्याय क्रमांक 3 आहे 044 चुकीचा आणि पर्याय क्रमांक 4 आहे 44. पर्याय क्रमांक 4 सुद्धा चुकीचा आहे. मित्रांनो, 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 404. प्रश्न नंबर 14, 190 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, संख्या आहे 190, पर्याय क्रमांक 1 190. मित्रांनो, 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 190. आता पर्याय क्रमांक 2 आहे 19 चुकीचा. पर्याय क्रमांक 3 019 चुकीचा. पर्याय क्रमांक 4 आहे 191. मित्रांनो, हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 190.
प्रश्न नंबर 15, 666 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 666. 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता पर्याय क्रमांक 2 आहे 606, चुकीचा. पर्याय क्रमांक 3 660, चुकीचा. पर्याय क्रमांक 4 आहे 676, हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 666. प्रश्न नंबर 16, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? मित्रांनो, खालीलपैकी योग्य जोडी कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 750, अक्षरात दिलेलं आहे आणि पुढे अंकात 750. मित्रांनो, पर्याय क्रमांक अ ही जोडी बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक ब आहे 225 आणि पुढे दिले 250, म्हणजे ब जोडी चुकीची आहे. पर्याय क्रमांक 3 आहे 402 आणि पुढे दिले 420. पर्याय क्रमांक क जोडी चुकीची आहे. पर्याय क्रमांक 4 आहे म्हणजे पर्याय क्रमांक ड आहे 180, पुढे 180च दिलेलं आहे. मित्रांनो, ड ही जोडी बरोबर आहे, म्हणजे अ आणि ड अशा दोन जोड्या बरोबर आहेत. म्हणजे अ आणि ड असं उत्तर कुठं दिलंय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. म्हणजे 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 17, खालीलपैकी संख्या लेखनाच्या किती जोड्या अयोग्य आहेत? मित्रांनो, आपल्याला इथं भर द्यायचा आहे अयोग्य म्हणजे चुकीच्या किती आहेत. आता पर्याय क्रमांक 1 आहे 525 आणि पुढे संख्या दिलेली आहे 525. 525 म्हणजेच 525. पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. पर्याय क्रमांक ब आहे 850 आणि पुढे दिले मित्रांनो 805. पर्याय क्रमांक ब ही जोडी चुकीची आहे. पर्याय क्रमांक क आहे 875. मित्रांनो, 875 म्हणजे पुढे दिले 875, ही जोडी सुद्धा बरोबर आहे. 875 म्हणजे 875 म्हणजे 900ला 25 कमी. पर्याय क्रमांक ड आहे 421. मित्रांनो, पुढे 421 हीच संख्या दिलेली आहे. ड ही जोडी सुद्धा योग्य आहे. मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारला होता खालीलपैकी संख्या लेखनाच्या किती जोड्या अयोग्य आहेत, किती जोड्या चुकीच्या आहेत. मित्रांनो, एकच जोडी चुकीची आहे, म्हणजे 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1. प्रश्न नंबर 18, 636 ही संख्या अंकात कशी लिहाल? मित्रांनो, 636 ही संख्या अंकात आपल्याला विचारलेली आहे, 636. आता पर्याय क्रमांक अ आहे 663, चुकीचा आहे. पर्याय क्रमांक ब आहे 363, हा सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 3 आहे मित्रांनो 636. आपल्याला 636 हीच संख्या विचारलेली आहे, म्हणजे क हा पर्याय बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक आहे ड 366, ड सुद्धा चुकीचा आहे. मित्रांनो, बरोबर फक्त या ठिकाणी क हा पर्याय आहे, म्हणजे 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त क योग्य.
प्रश्न नंबर 19, खालीलपैकी अक्षरी व अंकी संख्या लेखन यांची अयोग्य जोडी कोणती? मित्रांनो, अयोग्य म्हणजे चुकीची जोडी कोणती ते तुम्ही ओळखायचं आहे, कारण की या व्यवसायातला प्रश्न नंबर 19 हा शेवटचा प्रश्न आहे आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.